मी हिराबाई नानासाहेब गांगुर्डे, मी तुमच्यासमोर एक आईवरून गाणं म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आई आई म्हणू सुकले ग माझे वट, आई आई म्हणू सुकले ग माझे वट, बाईजीला नाही आई तिला कसं करमत, आगजीला नाही आई तिला कसं करमत. आई आई म्हणू आई साखर फुटना, आई आई म्हणू आई साखर फुटना, आई तुझे शब्द गोड न मला उठू वाटना, आई तुझे शब्द गोड मला उठू वाटना. आई आई म्हणू आई साखर बत्तीसा, आई आई म्हणू आई साखर बत्तीसा, बाई जिड मुला काटा तिडे माझ्या आई चांदीसा, बाई जिडे मुला काटा तिडे माझ्या आई चांदीसा.